हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय तुमचं? आता आमचं तर काय चाललंय हे तर तुम्हाला माहितीच आहे, जास्तीत जास्त सांगायची काही गरज नाही. दोन दिवस तर काय झालं माझं व्हिडिओच नाही तर बरं का, काय मन नाही लागत कशालाच, व्हिडिओ काढाय मन नाही लागत, काय नाही काय नाही, नुसतं येड्यासारखं झालंय. आई तर आजार आहे हे तुम्हाला माहितीच आहे. तर आपली सुद्धा दुखणी, माझं सुद्धा काय व्हायला लागलंय माहिती आहे का, आईचं आणि माझं संग दुखत होतं. माझ्या तर लय दिवस झाले ही माझ्या जी पायातली शिर आहे का नाही, एक पायातली शिर ती नुसती अशी चमकती इथं जांगाडात चमकती, उठायला बी येईना आणि बसायला बी येईना, असं होऊन बसले. माझं काय सांगायचं तुम्हाला. आणि त्यात आईला पण उचलावं लागतं ना, तर नॅटच असं मला तर हेच व्हायना, घावा नाहीच. पण आता काय करायचं, आपलं दुखणं मागं ठेवून तुम्हाला सांगते, आपल्याला आईला आधार द्यावा लागतोय, आईला आनंद ठेवावं लागतं या, बरोबर आहे का नाही? तर डोकं सुद्धा नाही विचारलं नका. काल काल डोकं धुतलं तशीच केस बांधलेली आहे तुम्ही. लय येड्यावाने झाले, काय करावं काय नाही करावं, डोकं चालवलं. त्यात पायाची शिर चमकती, ती फंगल इन्फेक्शन तर तुम्हाला सांगते नीट झालेलं परत खाजवायला लागले. डोकं तर इतकं दुखतंय ना माझं, मला तर पहिल्यापासूनच हे दुखणंच आहे. डोकं दुख डोकं माझं इतकं दुखतंय इतकं दुखतंय ना, प्रमाणाच्या बाहेर डोकं दुखतं. मला तर आमच्या इथल्या डॉक्टरनं सांगितलं होतं सिटी स्कॅन करा म्हणून, पण आता मलाच भ्या वाटायला लागलं. सिटी सिटी स्कॅन जर केलं ना तर काय ना काहीतरी फॉल्ट काढते ती, आणि उगा आहे ना डोक्याला उद्योग होऊन बसते. मग ती भिवून भिवून राहण्याच्या ऐवजी आहे ना ते दवाखान्यालाच हे करायचं नाही, सिटी स्कॅन करायला नको काय नको, हाय तवर आहे ना आपला आनंदी आणि सुखी जगायचं. मी असं ठरवलंय, तुम्हाला खरं सांगते. आणि असं कोण दुःखी आणि कोण हे सुखी असं नाही बरं का विशेष, प्रत्येकाला सुख दुःख आहेच आणि त्यातूनच मार्ग काढून आपल्याला बाहेर यावं लागतंय. आता तुम्हाला सांगते, आव्या द्यायला होता हलगी घेऊन आला का काय, नवी आणली का काय? हा, आणि पैसा कामाचं आणि गाडीचा हप्ता हे आलाय त्याचा का? हे पोरगा एक तुम्हाला सांगते घेतंय हलग्याने विकतंय आणि परत नवे आणतंय. ह्याला कळाला की बाबा आपल्या आजार आहे, चार रुपये आपल्या जवळ लागतेल, काय होतेल.
अगं काय झालं, मला सुपर आल्यामुळे काय झालं, मी आणलेलं.
कुणाला डोकं चालवायचं, डोकं तर आपलं आउट झालेलं आहे भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचं.
आता माझ्या हातात तर एवढं राहिलं, मी तुम्हाला सांगते खरं आईसाठी आहे ना. आता माझा आहे ना न इलाज झालेला आहे. जेवढं आपण प्रयत्न करायचं होतं ना, पैशासमोर आहे, पैशासमोर भूत नसतं, पैशाशिवाय कुठली कामं होत नाही. ती पहिली गोष्ट तुम्हाला सांगते मी. पैसा आहे तर सगळं आहे. आणि आपण काय असं जहागीरदार नाही किंवा पैसेवाले नाही किंवा आपल्याकडे तुम्हाला सांगते जमीन जुमला नाही, शेती बाडी नाही, काय नाही, तेव्हा त्याच्यावर आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या. काय सुद्धा नाही फक्त इथं राहायला हे घरदार आहे आणि नवऱ्याच्या घरी झालं तर तुम्हाला सांगते ती घरदार आहे, तर तुम्ही बघितलेलं आहे. इथं तरी बरं आहे तुम्हाला सांगते, नवऱ्याच्याकडे तर तुम्हाला सांगते एवढी जागा राहायला सुद्धा नीट नाटकी जागा नाही, त्या तसल्या दिवस काढावं लागतं. तर मला पण आता काय करायचं, काढायचं आपलं न इलाज आहे, बरोबर आहे का नाही? काय करायचं आपण गरीब लोक, गरीब लोकांनी कुठनं एवढं पैसा आणायचं? दवाखान्याला झालं आणि हे झालं तर मुलबक पैसा लागतोय. आता गेलो होतो आम्ही दवाखान्यात त्यावेळेसच बघितलं पाण्यावाने पैसा घालावा लागतोय, पाण्यावाने पाणी एक साईडला आणि पैसा एक साईडला. प्रत्येकाने बाहेर गेल्यानंतर ना काय म्हण फुकट आहे सगळं, जेवणापासून सगळं एक. आता तुम्हाला सांगते घडी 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 जर ती योजनेत आणि फिजनेत असणार तर तुम्हाला सांगते घडी घडी ही लिहून द्या, ती लिहून द्या, ही आणा ती आणा, फार मोकळी झाली मी तर मोकळी. काय तुम्हाला सांगायचंय त्यातलं म्हणजे असं पदरचं जर आईसाठी हे केलेलं होतं ना, म्हणजे असं डाग दागिने ह्याचं तर आता जवळ असं काहीच नाही राहिलं ह्याच्या, म्हणजे ही एक आहे आणि ही एक आहे. आता ह्याच्याशिवाय काय नाही माझ्याकडे बी राहिलेलं. मग असं वाटतं की फट दिसणं आता कुठंतरी करून आयला पायासाठी ह्याच्यासाठी न्यावावं कुठंतरी. तुम्हाला सांगते पायासाठी रडत बसती, रडती पायासाठी की माझा पाय जा
मला चालाय ना, मला कसंच होतंय.
गबस नको चालू करू,
माझ्या योगिताने सगळं घालवलं,
गबस नको रडू. इकडं आई बसली तरी पण मी तिला हे काय केलं नाही.
काय सुद्धा ठेवलं.
असू दे गप, रडू नको, रडायचं नाही, हसून जीवन जगायचं. तुला सांगितलंय ना मी.
मला चालाय आलं म्हणजे बस, स्वतः कराय आलं म्हणजे बस.
अगं आई तुला करा येऊ दे अथवा नाही येऊ दे, तुला कोणी असं ठेवलं जाणीव होऊन दिली का तुला? सांग बरं मला.
नाही जाणीव होऊ दिली, पण स्वतः कराय आल्याला कसं असतं.
रडू नको, मी नाही तुला दाखवणार, मी नाही तुला दाखवणार, तू रडू नको, रडू नको. तू रडते की मग इकडं आमचं खच्चीकरण होते का नाही सांग बरं मग.
माझ्या योगिताने लय माझ्यासाठी केलं, लय वाईट केलं तिनं माझ्यासाठी.
अगं करावं
माझा
आता, आईसाठी नाही करायचं तर करायचं, मीच नाही तर भावा बहिणीनं प्रत्येकाने केलेलं आहे, सगळ्यांनी केलं.
माझी घाण गुण सगळी योगिता माझी.
अगं हो का हे भावा बहिणी हे असं असतं. मग मला आहे ना, मला अजून जास्तीत जास्त टेन्शन येतं तुम्हाला सांगते, खरं सांगते तुम्हाला. मला आहे ना, आणि खरं सांगू का, माझ्यापाशी आहे ना ज्यावेळेस म्हणजे असं रडती किंवा हे होतं ना, माझा आत्मा आहे ना एवढा असा माशासारखा तरपाडतो, असं वाटतं की आता कुठं हिला घेऊन जाऊन कुठं काय करू, पण माझ्या हातात आहे ना असं काहीच नाही, न इलाज आहे माझं नाही.
माझी एकच विनंती आहे, मी तुम्हाला बोलते, फक्त मला चालाय यावं.
गप्प आहे
आणि माझं पाय बधीर होतोय, काय ते पाय काम देना.
नको अशी करत
कशामुळं असं होतंय मला कळना हो. मला चालाय पाहिजे.
आई, रडू नको. मी करू का बंद मग व्हिडिओ? व्हिडिओ बंद करू का सांगतो ना. रडू नको गाय, मार्ग निघल, ह्यातनं मार्ग काढू आपण. पण
कसा निघायचा मार्ग? महिना झाला मला चालाय नाही.
येईल तू. भावा बहिणीला मी सांगते, ही महिन्याचं सांगते, अशी किती लोक चार चार आणि पाच पाच वर्ष झोपून राहते, त्यांनी कसं त्यांची जिंदगी काढायची मला सांग बरं तू आई. हा तू महिन्यातच एवढं खर्च करून तुझं घेते. या काही लोक आहेत तुला सांगते महिना महिना दोन दोन महिनं जे पाच पाच वर्ष सहा सहा वर्ष झोपून राहते, त्यांनी काय करायचं? अगं दुखणं एका एकी येतं मग एका एकी जात नसतं गाई. तुला सांग, तुला मी सांगितलं ना, खायचं प्यायचं दणदणीत राहायचं. जेवण पण एवढे तुम्हाला सांगते पोटाला पोट भरून करत नाही, त्याच्यातून सुद्धा काय आम्ही तिला जेवण पोट भरून घालतो. मग त्यासाठी तर हो का हे आता कसं आहे माहिती आहे का, मला आता काय भावा बहिणीचं म्हणणं आहे की आय काय बार म्हणजे बारक्या पोरासारखी तू काय पैसे तुझ्यासारखीच बसून असते. काय भावा बहिणीचं म्हणणं आहे तर भावा बहिणीने तुम्हाला सांगते, मी असं थोडं जरी हल्ले ना, मी थोडं जरी कुठं जरी गेले ना, मी असं बाहेर जरी आले ना, ती घरात असली मी बाहेर जरी आली किंवा ही बाहेर असली मी घरात जरी गेले ना, तर ते मनात अशी वेगळीच भीती उत्पन्न होते. ती म्हणते तिला असं वाटते की मला सगळी सोडून गेली, आता मला उठा येणार बसा येणार, आता माझं कसं व्हायचं, असं तिच्या मनात एक भीतीचा दृष्टिकोन असा पैदा होतो. त्यामुळं आहे ना मी हिच्यापाशी सहसा जास्त असते. बाहेर असतो तर मग आम्ही सगळेच असतो, पिंकी मी ही हिला म्हणजे अशी मला असं तिला जाणीव होऊन द्यायचं नाही की बाबा ती झोपलेली आहे म्हणजे ती बसून आहे म्हणून हिच्यापाशी कोणाचं लक्ष देत नाही, हिच्यापाशी सगळे सोडून जातात, असं मला तिला हे करायचं
माझं खचीकरण होतंय, खचीकरण. मला भीती उत्पन्न होती. कसं वाटतंय की आपल्याला उठा बी येईना, बसा बी येईना, आपल्याला चालाय बी येईना, आणि माझं कसं व्हायचं?
नाही. कसं सगळं नीट होणार आहे, देवावर सोडायचं आहे आता.
माझं.
आता काय यांचं म्हणणं आहे की तुम्ही घरी डॉक्टर झालेला आहे, तुम्हाला घरी बसूनच सगळं कळतं. तर भावा बहिणीने एका दृष्टिकोनातून तुमचं बी बरोबर आहे, तुमचं बी काय चुकत नाही बरं का. घरी आपल्याला काय कळणार आहे आणि घरी कुठला इलाज घ्यायचा हे आपल्याला काहीच समजणार नाही. पण काय गोष्टी अशा असतात तुम्हाला सांगते, काही गोष्टी तर आपण डोळ्यासमोर बघितलेल्या असतात ना, त्यासमोर आहे ना आपलं असं वाटतं की बाबा आपलं माणूस आपल्यापाशी घरी आहे, साबूत आहे, ते बाकीचं तिकडं काय का असाना खाव खातंय पितंय, चार घास आपण त्याला म्हणत ते खाया घालतोया, परत तुम्हाला सांगते त्याची सेवा हे करतोया. तसं कसं आहे लय म्हणजे असं वाईट गोष्टी बघितल्या, तुम्हाला खोटं सांगत नाही मी. आता जास्त बोलायला नको, काय गोष्टी बोलल्या की परत काय म्हणतात की तुम्ही घरी डॉक्टर झालाय, तुम्ही डॉक्टरांनाच नावं ठेवायला लागलाय, हेच झालं तेच झालं, असं काय यांचं म्हणणं आहे. पण कसं असतं माहिती आहे का, कोणी कोणाला नावं ठेवत नसतं किंवा काय नसतं. जी रिअल परिस्थिती, जी खरी परिस्थिती आहे ना, ही सांगावी पण लागते. सांगायला गेल्यानंतर ना मग काय लोक नावं ठेवतात आपल्याला, असा विषय होतो. आता मस्त प्रत्येक ह्याच्यावरती दुखण्यावरती ह्याच्यावरती आहे का नाही इलाज आहे तर इलाज नाही असं नाही, पण गरिबासाठी ती इलाज नाही. तर कुठनं मुलबक पैसा आणायचा, किती पैसा घातला आणि किती पैसा नाही घातला हे आमच्या जीवाला माहिती आहे. आता तुम्हाला सांगते, यूट्यूबच्या माध्यम यूट्यूबच्या माध्यम मी तुम्हाला सांगते. तर काही लोकांचं म्हणणं असतं की तुम्हाला यूट्यूबचं पेमेंट येतं, यूट्यूबच्या पेमेंटमधून यूट्यूबचं पेमेंट येतं भावा बहिणींनो, पण माझं स्वतःचं एक वैयक्तिक सांगते की मला यूट्यूबचं पेमेंट महिन्याला येत नाही. माझं कधी कधी तुम्हाला सांगते दोन महिन्यांनी निघतं, तीन महिन्यांनी निघतं किंवा एक महिन्यानी निघतं. आणि आता सध्या मला पेमेंट आलेलं आहे यूट्यूबचं, की आलं आहे किती लय ते लय आठ ते साडेआठ हजार, म्हणजे आठ हजार दोनशे का तीनशे असं काहीतरी मला पेमेंट आलेलं आहे बरं का, तुम्हाला खोटं सांगत नाही मी. पण आता जे पेमेंट मला आलेलं आहे ना, आता ह्याच्यामध्ये तुला सांगते तुम्हाला सांगते जे मी महागन ती एक म्हणजे बहिणीच्या नवऱ्याच्या नावावरती ती एक आम्ही गट उचललेला होता. हे असं टाकटाकीनं माझं गोल्ड लोन केलेलं होतं, ते मला सोडवायचं होतं, त्यासाठी मी काढला होता. त्यातलं मी किती वीस हजार घेतलेलं होतं, वीस हजारचं तिच्याकडंच होतं, तुमच्या माहितीसाठी सांगते. त्यातलं वर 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 असा हप्ता भरून ती गेलं, त्यातलं काय थोडंफार तिच्याकडं आता शिल्लक राहिलेलं आहे, तर ती पण आता बघू आता तिची पण तिचं बी दवाखाना चाललेलं आहे, तर तिचं बी काय प्रॉब्लेम असते तर आता तिनं बी दवाखान्याला त्याला पैसे दिले, त्यामुळं आता मी तर काय आड अडचणीत काय लगे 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 मागू शकत नाही किंवा काहीच नाही, जेव्हा तिच्या ह्यानं किंवा नाहीतर बघू आता पुढं काय करायचं ती. आता मला तुम्हाला सांगते तेवढ्या आठ आठ हजार दोनशे ही काय तुम्हाला सांगते, ते हप्ता भरायचा दोन हजार रुपये, मोबाईलचं बॅलन्स आहे तर बॅलन्स तर का बॅलन्स तर मोबाईलला टाकावंच लागतं, कारण की आपल्याला आपल्या पोटासाठी चार दोन व्हिडिओ काढले तरच आपल्या तिथनं इन्कम यायचं आहे. आणि आता जी पैसा आलेला आहेत का ना, तुम्हाला सांगते आईला म्हणाल ही खायला घालणार, ती म्हणाल ती खायला घालणार मी, खाया पिया तुम्हाला सांगते मागं सरणार नाही, खाया पिया घालणार, आत्मा कसा असं तृप्त झाला पाहिजे. आता माझ्या तर एवढंच राहिलं तुम्हाला सांगते, खाया पिया घालणार आणि जेवढी होईल ना जेवढी मायाच्यानं होईल एवढी तिची सेवा करत राहणार बस. आता काही लोकांना माझा प्रश्न पडलेला आहे की तू नांदायला कधी जायची, तुझा नवरा, म्हणजे काही लोक आहे ना मला विनाकारण त्रास देण्याचा प्रयत्न करतात, परत असं एकदम पातळी सोडून बोलतात की तुझा नवरा तुझी वाट बघत असेल, तू कधी जायची या नवऱ्याला तुझी आठवणच येत असेल. पण तीही बघून घेत नाही की बाबा ही जी आई आजारी आहे, ही जी आई झोपून आहे, ही जी आईला चालता येत नाही, फिरता येत नाही, परत भाऊ जायचं झालं तर चार महिन्याचं लेकरू आहे, ती लेकरांचं बघून घरचं बघून कधी कसं पेशंटला बघणार, कसं एकटी हँडल करणार, त्यासाठी बाबा ती सपोर्टसाठी राहिली असेल असं कधीच कुणी विचार करणार नाही. फक्त एवढंच की खच्चीकरण कसं एखाद्या माणसाचं करायचं हे काही लोकांना चांगल्या पद्धतीनं माहिती असतं. म्हणून तर हे आपला भारत भारत देश आहे ना आपला, हे कशासाठी महाग आहे, कारण की इथं आहे ना एकमेकालाच लोक पुढं जाऊ दे, आपलीच लोक आपल्याला पुढं जाऊ देत नाही, ते आपलीच लोक आपल्याला खच्चे बोलून बोलून खच्ची करून करण्याचा प्रयत्न करतात, मागं खेचण्याचा प्रयत्न करतात. एखाद्याचं सुख दुःख हे अजिबात समजून घेत नाही ती. सुख तर जाऊ दे जाऊ द्या, पण दुःख आहे बाबा, त्याला जो दुःख आहे त्याला समजून घ्यावावं, ह्या गोष्टी कधीच समजून घेत नाही ती. आता तुम्हाला मी ठळठळीत आणि स्पष्ट स्पष्ट सांगितलेलं आहे, जवळ माझ्या आईला बरं वाटत नाही तवर तर मी माझ्या आईपासून हलणार नाही. हे माझा शेवटचा निर्णय आहे, तुमच्या माहितीसाठी सांगते, कारण की मला माहिती आहेत ना काय हाल होते तर काय हाल होत नाही तर. आणि जसा तिचा आत्मा तर पडेल ना, तिचा आत्मा तर पडतो ना, तसं ते आपण आपल्याला सुख नाही लागू शकत कधीच, बरोबर आहे का? ज्यावेळेस तिचा पाय मुरगाळतो, ज्यावेळेस तिचा पाय उचलत नाही, ज्या टायमाला तुम्हाला सांगते तिला बाथरूमसाठी ह्यासाठी आम्ही बाहेर आणतो, तिला थोडंसं फिरवण्यासाठी किंवा असं बाहेर बसवण्यासाठी, जी तिचा आत्मा तरपडतो, जो तिचा पाय उचलत नाही त्यासाठी जी तिला त्रास होतो, ही त्रास आम्ही अनुभवतो. आणि एकट्या माणसाला आता हे दोघं जण तुम्हाला सांगते कामं नाही ते म्हणून घरी आहे, हे त्यांच्या पद्धतीनं कामाला गेल्यानंतर ना ती एकटी बाय काय म्हण करणार आहे सांगा की तुम्हीच मला. हां, तसं त्यामुळं आहे ना, फक्त कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला तोंड दिलं त्यामुळे तुम्ही बोलणारच आहे किती काय केलं तरी, बरोबर आहे का ना? तुम्हाला तोंड दिलं म्हणून तुम्ही बोलणार, त्यात काय वादविवाद नाही. राहिला विषय हो का, माझ्या माझ्या आईनं तुम्हाला सांगते तिचं जी म म्हणजे तिला ज्यावेळेस चांगली परिस्थिती होती, तिच्याकडे चार दोन रुपये होता, त्यावेळेस तिने एक सात आठ हजार रुपयाचा एक पत्ता केलेला होता आणि आम्हीच गेलो होतो, तिला एक एक ग्रॅम मनी केलेलं होतं. तर ती एक ग्रॅम मनी आहे ना तिनं माझ्यापाशी दिलं होतं. कशासाठी दिलं होतं तुम्हाला माहिती आहे का? ती मनी मला ह्याच्यासाठी दिलं होतं की योगिता जर पैसे कमी पडले तर ही सोनाराच्यात नेऊन ये आणि माझ्या खर्चासाठी म्हणजे दवाखान्यासाठी हे पैसे तुम्ही खर्च करा. मला नाही योग्य वाटलं. कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींनो, जे तिचं आहे ना तिनं ती घातलं बी नव्हतं आणि काहीच नाही, ते हाय असंच तिच्यापाशी होतं आणि दवाखान्यात जायच्या टायमाला तिनं ते माझ्यापाशी दिलं होतं. मला योग्य वाटलं नाही आणि मला योग्य नाही वाटलं असं आहे, आम्ही सगळे भावंड भाऊ बहीण आहे ना, त्यानं कसं कुणीच ते ते ह्याला हात नाही लावलेला किंवा काहीच नाही. आता रात्री मी काय केलं माहिती आहे का, तिचं जे होतं ना तिची तेवढीच हवस होईल तुम्हाला सांगते, मी ती वी गाठलं आणि तिच्या गळ्यात घातलं. हो का, गाठलं आणि तिच्या गळ्यात ही मी मणी घातली. हो का, तेवढी तिची जी हवस आहे ना ती हवस होईल आणि घालल ते गळ्यात. एवढ्या मनाने एवढं हे झालं ते काय नाही ना, एवढ्या मनाने तिचं कुठं हे करायचं होतं आणि एवढं पैसे मी नाही म्हणलं अजिबात नाही. आणि ते म्हणतात ना ऑपरेशन झाल्यानंतर कुठं काय हे लागतं, दृष्टी लागते किंवा काय होतं, त्यामुळे हे गळ्या तिच्या हातात मोराचा पंख हे मी रात्री हे गाठून मी बांधलेलं आहे हातात काळं मणी आणि पंख. जेवढं होईल भावा बहिणी तेवढे आपली बस माझ्या हातात तेवढंच राहिले की जेवढं होता होईल एवढं माझ्याच्याने मी सेवा करणार. तिच्या आत्म्याचा जी तरपड आहे ती होऊ देणार नाही चालायला फिरायला तरी. आणि म्हणाल ती तुम्हाला सांगते खाया घालायचा पुरेपूर प्रयत्न करणार. आणि आईनं पण खावं असं माझी इच्छा आहे. जसं मी तिचं मन नाराज नाही करत तसं हिनं पण आमचं मन नाही नाराज करावं, खाऊन पिऊन राहावं, हीच माझी अपेक्षा.
मला जे जात नाही अगं योगिता.
जायचं करायचं तर हळूहळू करायचं, दमादमाने करायचं.
डोकं हे दुखतं माझं लय.
ती डोकं दुखणारच आहे गाई. ती तुझं डोकं आहे ना, जवळ जखम भरत नाही ना तवर ती दुखणारच आहे का नाही. हसून खेळून मस्त राहायचं.
लय प्रयत्न करते हसायचं खेळायचं. माझ्या लेकरांनी भरपूर रुपये घालवले.
रुपयाचं जाऊ दे, तू नीट आहे बस.
त्या पैशाला यास यावावं, मी खड्या घोड्यागत व्हावे, मी चांगले व्हावे.
येणार नक्कीच, होणार होणार. विश्वास आहे आपला देवावर. आज तुला सांगते,
बाकी दुसरा विश्वास कुणावर नाही आता.
स्वामी समर्थांनी बाळू मामाने एवढ्या संकटातून तुला आणले म्हणल्यानंतर एवढ्यासाठी महागार नाही घेणार. देवाची साय, आता कुणावर विश्वास नाही ठेवायचा, फक्त देवावर विश्वास ठेवायचा.
आता देवांवरच विश्वास ठेवला.
आज तुला सांगते किती संकटातून तुला देवाने आणले या, आणलं का नाही? स्वामींना आणलं का नाही तुला? आणि मग तुला फक्त कसं असतं माहिती आहे का, जे आपल्या शरीराचा आजार असतो, जे शरीराचं हे आहे ना, त्यासाठी देवाला सुद्धा तुला सांगते थोडा वेळ लागतो, पण साथ देतो देव. बरोबर आहे का नाही?
मला आता हे दोन देवांचा विश्वास आहे, एक बाळू मामा आणि एक स्वामी समर्थ. जशी दवाखान्यात गेले तसं स्वामींचं जप करायची, मी स्वामींचं नाव घ्यायची आणि अजूनपर्यंत स्वामीनं मला मला हात द्यावा,
करणार करणार करणार. तर चला आता आईची मैत्रीण म्हणजे आईची लेक आलेली आहे दुसरी.
मला हे करावं.
ही कोणी कामाला जात होत्या ओ, दोघी तिघी कामाला जायच्या. माझी आई ही.
व्हिडिओ चालू आहे.
हा,
बरं आहे का असं?
आईला ह्यांनी लय सांभाळून घेतलं होतं कविता ताईनी, आणि कविता ताईला आईनं लय समजून घेतलेलं होतं. माया लिकी आहे त्याच्यामुळे आता ती लेक आली कामावरून आईची भेट घ्यायला. तर बोलतील भावा बहिणीनं असू द्या, कस
आता सध्या आम्ही कामावर दोघी आलो असतो.
जातील, कामाची काही गरज नाही, काय नाही, फक्त स्वतःच्या शरीराची काळजी घे.
देवाने मग
होय हा, आणि नीट होणार आहे का नाही?
मग काय आता आधी तुम्ही नीट व्हा. सगळं तुम्ही तर सगळं नीट आहे.
खाणे का पिणे का टेन्शन नाही लेणे का, आणि रोने का तो बिलकुल नाही. भावा बहीण हे रडली ना लय खच्चीकरण होत आहे आमच्या सगळ्यांचं, तुम्हाला काय सांगू, लय खच्चीकरण होतंय. आणि जास्तीत जास्त आहे ना, मी तर तुझ्यापाशी असते ना, मग मला तर इतकं वाईट वाटतं ना, जसं तिचा आत्मा तरपडणार तसं माझा इकडं आत्मा तरपडतो. काय करू आणि कुठं नेऊन कुठं काय करू मला काही समजत नाही. माझं लय खच्चीकरण होतं अहो, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
आईची माया कशाला
मग तर दवाखान्यासाठी पैसे लागतातच लागतात, त्यात काय वाद नाही.
घरी गेले नाही, घरी गेले नाही कुठे चालले
तर उलट तुमच्या ह्याचे आहे ना, जेवढं होतं होईल एवढं तुम्ही व्हिडिओंना सपोर्ट करा, जेणेकरून ह्यातून आईला काहीतरी दवाखान्यासाठी मदत होईल.
अगं कविता, आम्ही झोपून राहायचे काय?
तर चला मग
नाही की मग मी तर उलट म्हणते की
आता आपण दोघे कामावर आलो असतो.
असू द्या आई. एवढं ते कसं असतं माहिती आहे का आई, आपलं जे हे आहे ना अतीत, आपला भूतकाळ, ह्याच्यात कधीच नाही जायचं.
वाचाल की नीट जाऊ दे. ते काय नागोबाचं बोलवलं काम समोर म्हणलं कधी
हा. भूतकाळात कधीच नाही जायचं. आपलं सध्याचं जे चालू आहे ना ही बघायचं
हं,
भविष्य काळ पुढचं बघायचं असतं, भविष्य आता भूतकाळ गेलं, भविष्य बघायचं.
असतं. हा
हं,
हा तेच की भूत ते तुझा भूतकाळ होता, तू कामाला जात होती, तू आता कामावर नाही, ही तुझा भूतकाळ होता.
हम्म. हम्म. आता पुढचं बघायचं, नीट व्हायचं.
पण जे तुझा आता भविष्यकाळ आहे ना ह्याच्यात तू लक्ष देऊन ह्याच्यात तू हे करून आहे ना तू आनंदी राहण्याचा प्रयत्न कर,
हं,
मग काय.
खा पी.
हं,
तुला म्हणजे तुला पैशा पाण्याची काय गरज आहे, तुला काय कुणी उपाशी ठेवलंय किंवा तुझं काय कुणी करत नाही असं काय आहे का? आता होईल एवढं आम्ही करतोय का नाही?
हं,
हा आता ज्या टायमाला तुझा हातपाय चालत होतं सगळं होतं त्या टायमाला तू एक कसं असतं प्रत्येकाचा न इलाज असतो, प्रत्येकाला हे असतं, हा प्रत्येकाला हे असतं, तर त्यामुळे तुला आहे ना आता तुला कुणी हे काय करणार नाही, फक्त खाणं पिणं
कसं नियम चालू होतं हम्म.
हं.
आणि नो टेन्शन घेणं, मस्तपैकी राहणं.
खायला बिला व्यवस्थित घाला म्हणजे जरा नीट होतं.
हा इकडून आता बर्फाने तिचं शेकत होते, बर्फाने शेकलं आता तिचं मी हे पाय माडा पट्टी करायला न्यायचंय ना तिला, पट्टी करायला कालच न्यायचं होतं, पण आता काल ते राजू पण गेला होता दवाखान्यात, तिकडे पळस ठेवला त्याचं ते खाजावते ना फंगल इन्फेक्शन, मग मला न नसतं ना आवरलं, तर कसं नेणार तिला आता गाडी शिकणं करावी लागलं, इथं जायचं म्हणलं टमटम बघावं लागलं.
आज न्यायचं होतं ना कुठं नेलं? आणलं. स्पेशल गाडी करावं लागली.
ए माडा माडा जरा बाबा ही बाटली ठेवून ये चल फ्रीजमध्ये, चल या या का ए माडा माडा सुद्धा चोळतं, पाय चोळतं, व्यायाम करत, हा करते पहिल्यापासून.
हम्म. पहिल्यापासून करते आजीची माया.
बाबा धरा बाब्या
कोणाच्यात गेलते काय
मी फिरतच करते होती, पोरगी घरी आहे.
असं
तस तुम्हाला मग बोलले नाही मी, सांगितलं सकाळी काय माझ्या तर आरोप लावायला लागला अहो.
झालं का? हा माडा
असं मावशी
जा ते मरू दे काय.
पोरग आलंय हलगी घेऊन इकली ह्या पोराने एक तुम्हाला सांगते काय ह्याला समजायला मार्गच नाही बाबा, काय करायचं.
माझ तरी मला तरी जाणार बघा येईल माझ्या. काय म्हणतात की केलं ते केलं नुसतं माझं.
आता पाडवा आला भावा बहिणीनं.
अरे पाडव्याचं तुला
आता ती पोरगी घरी बसली या
पाडवा आला.
पडलं हे बघ
हं,
तर मला म्हणते मग तुला लय परवडलं असतं, तुला लय परवडलं
काय मोर दुकान मांडलंय, काय झालं कोंबडी आणा गेल्या तू,
हा?
असतं, येते काम.
कोंबडी आणा गेल्या काय झालं किती?
आता काय सांगतो ते साडेचारशे रुपये
हं.
मग मी पण म्हणलं,
सांगतो ते.
होय देशी कोंबडी आणायची होती खायला, म्हणलं आईला खाया घालावी.
मी म्हणलं मला कोण बघणार आहे म्हणलं. नटल्यावर मी त्याला वाटलं की पुन्हा.
त्यांना म्हण ते ते.